होणार सून मी या घरची, हे मन बावरे, नकटीच्या लग्नाला यायचं, पाहिलं ना मी तुला, सोपं नसतं काही या व अशा अनेक मालिकांमध्ये अभिनेता शशांक केतकरने प्रेक्षक वर्गाची मने जिंकली आहेत. तो सोशल मीडियावर विशेष सक्रिय असतो. तर नुकताच काही दिवसांपूर्वी शशांक केतकरने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये तो म्हणाला, मीरा रोडला मी नुकताच 12 वर्षापूर्वी एक घर घेतलंय. अजून मला ते मिळालं नाहीये, कारण त्यावर सरकारचं सील आहे. कोणाबद्दल आणि कशी कॉमेडी करू? कारण एकतर ती बिल्डिंग पाडली जाईल, नाहीतर मला कोणीतरी बांधून देईल. काय करू? बँकेकडून अधिकृतरित्या कर्ज घेतलं होतं, तेही फेडून झालं आहे. पैसे भरून झालेले आहेत, पण तरीही मला घर मिळालं नाही. फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर भारतात असे लाखो कॉम्प्लेक्स आहे जे उभे राहणार तिथे काहीतरी बेकायदेशीर घडतंय हे तिथल्या तिथल्या सरकारला कळत नाही. आमच्याकडून नोंदणीचे पैसे घेताना तुम्हाला हे कळत नाही. बँकांना कर्ज देताना हे कळत नाही. आमचे पैसे जातात, घर मिळत नाही. आता कॉमेडी करायची आहे, कोणाबद्दल आणि कशी कॉमेडी करू सांगा ना. हा व्हिडिओ शेअर करताना अभिनेत्यांनी लिहिलं, सामान्य माणसांचं काय करायचं? कष्टाच्या पैशातून घर घेण्याचं स्वप्न पाहिलं. 12 वर्ष झाली घर बुक करून, कर्जसुद्धा फेडून झालं, पण घराचा ताबा मिळण्याची शक्यता अजूनही कुठेही दिसत नाहीये. सर्वोच्च न्यायालयात केस सुरू आहे. दर तारखेला पुढची तारीख मिळते, पण तिथेही निकाल लागत नाही. झाडून सगळ्या राजकीय नेत्यांकडे कसे मोठे बंगले आणि अनेक गाड्या असतात. आम्हा सामान्य जनतेला हे गुपित सांगा ना. सांगा ना कसं जगायचं आनंदात, अभिमानानं आणि समाधानानं. तुमच्या राजकारणापायी आम्ही कामारा, असं कॅप्शन देत अभिनेता शशांक केतकरने सरकारला जाब विचारला आहे.